दरम्यान देशमुख समर्थकांचा तपास यंत्रणांवर अविश्वास. डॉक्टर वायबसे, मोराळे, तांदळेंवर गुन्हा का नाही? आमदार संदीप क्षीरसागर यांचा हा सवाल. संदीप क्षीरसागर यांनी हा सवाल विचारलाय. डॉक्टर वायबसे, मोराळे, तांदळे यांच्यावरती कारवाई का नाही असा प्रश्न आमदार संदीप क्षीरसागर यांनी विचारला. या संपूर्ण आंदोलनामध्ये संदीप क्षीरसागर हे नेहमीच अग्रभागी होते. त्यांनी संतोष देशमुख आणि त्यांच्या कुटुंबियांना न्याय मिळवून देण्याकरता म्हणून त्यांनी प्रयत्न केले. मात्र या संपूर्ण प्रकरणामध्ये आता कोणताही न्याय मिळत नाहीये किंवा मागण्या पूर्ण होत नाहीये असा सातत्यानं आरोप देशमुख कुटुंबियांच्या वतीनं आणि त्यांना सहकार्य करणाऱ्या सगळ्याच राजकीय पुढाऱ्यांच्या वतीनं सातत्यानं केला जातोय. डॉक्टर वायबसे, मोराळे, तांदळे यांच्यावरती गुन्हा का नाही असाही सवाल आता संदीप क्षीरसागर यांनी विचारलेला आहे. या संपूर्ण प्रकरणामध्ये आता मुख्यमंत्री आणि गृहमंत्री तसंच संपूर्ण यंत्रणा काय निर्णय घेते आणि एक आरोपी फरार आहे, त्या आरोपीपर्यंत पोहोचण्यात तपास यंत्रणांना कितपत यश येतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
आरोपींना जे मदत करत होते आणि जे रेकॉर्डवरती आले, म्हणजे ज्यांनी पैसे ट्रान्झॅक्शन ज्यांनी केलं, तो डॉक्टर वायबसे म्हणून आहेत, ज्याच्या गाडीमध्ये एक व्ही आय पी ट्रीटमेंटसारखं त्यांना सोडत आलं, तो शिवलिंग मोराळे आहे. अजून एक व्यक्ती जेव्हा ह्यांचे कुटुंबाला पोलीस स्टेशनच्या बाद तिथे ज्यांनी दम दिला,
आरोपीचे फोटो दाखवतो मला.
आरोपीचे फोटो दाखवतो म्हणून हे वारंवार सांगतात, काय नाव त्याचं?
बालाजी तांदळे.
बालाजी तांदळे म्हणून, हे आत्तापर्यंत या गुन्ह्यामध्ये का घेतलं नाही हा प्रश्न त्यांचा आहे.
जे काही आंदोलन गावकऱ्यांनी केलं आहे त्याबद्दल आरोपी पकडणे, आरोपीला शासन होणे याकरता सर्वांचीच भूमिका आहे. मी पहिल्यापासून सांगतो आहे की भारतीय जनता पार्टी संतोष देशमुखाच्या परिवाराच्या मागे पूर्णपणे खंबीरपणे उभी आहे. मला वाटतं की यामध्ये जे काही त्या ठिकाणी आंदोलन झालं आहे, शासन आंदोलन करते ही चर्चा करेल आणि निश्चितपणे त्या परिवाराला पूर्ण न्याय, म्हणजे पूर्ण न्याय देण्याच्या भूमिकेत शासन आहे. आम्ही नक्की यामध्ये अजून काय केलं पाहिजे याचा विचार शासन करेल.